पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना 15 ऑगस्टच्या शुभेच्छा. मी एक पाळणा म्हणत आहे, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. क्रूर कंसाच्या बंदी शाळेत माता देवकी झाली प्रसूत. व पहारे करी होते झोपेत, उघडली सारे द्वारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. उघडली सारे द्वारे अवचित, जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाने संधी साधून बाळाला आपुल्या सवे घेऊन यमुने काठी आले चालून. चरण स्पर्शान फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवले सत्वरी. बंदीगृहामध्ये आले माघारी. काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले ठाईच्या ठाई. माई माया यशोदा हर्षून जाई. आनंद भरत सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचोनी घाली ती साद. भरल्या गोकुळ नवीन छंद, पाहुणे सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाहुणे सारे नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी फुलली पाच पुजली पाचवी, वेलीला फुले नवी पालवी. हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजन, साऱ्या गावात वाटी दिवाण. नर नारी सारे गोळा होऊन रिजवी बाळाला नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. रिजवी बाळाला नाचून गाऊन, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी थाटच न्यारा, जणू सटवीचा घातला फेरा. सायंकाळच्या शुभ प्रहरा, या ग या सयानो अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. या ग या सगळ्यान अंगारा करा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी ऐकावी रीती, थाटामाटाने बाळ संगती. बाळंतिणीला नाऊ घालती, गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो.
गोप गोपिका जागरण करती, जो बाळा जो जो रे जो. उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा करते नवस. उदंड आयुष्य लाभो बाळास, खेळणे पाळणे वाहिले खास, जो बाळा जो जो रे जो. खेळणे पाळणे वाहिले खास, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी दहावा श्रृंगार, नावी सार नानी सारवी घर आणि दार. नाचती स्वानंदे गवळ्याची पोर. यशोदा ओढा भरी झरझर, जो बाळा जो जो रे जो. यशोदा ओढा भरी झरझर, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा माता बैसली मंचकी. आनंद मनी आणि मुखी, उघडोनी घन श्याम तो देखी, जो बाळा जो जो रे जो. उघडोनी घन श्याम तो देखी, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारशाचा थाट, पक्वान्नानी करीती वाटाघाट. दाही हजारो अंतरले पाट, गोपी गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी 13वा संग, पाळण्यात खेळे खेळे श्रीरंग. बाळाच्या हसण्याचा न्याराच ढंग, पाहुनी नरनारी जाहाले दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी नरनारी जाहाले दंग, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी 14वा क्षण, दारी जेवती अवघे ब्राह्मण. टकमक पाहे मन मोहन, यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. यशोदाबाईचा जीव की प्राण, जो बाळा जो जो रे जो. पण शुभ दिन तो आला 15वा, अवघ्या नारीचा भरला मेळा. गोविंद गोपाळ म्हणती घ्यावा, कानी पडावा मंजुळ पावा, जो बाळा जो जो रे जो. कानी पडावा मंजुळ पावा, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी न्यारा सोहळा, चाळा पुला थांबवी कट्याळा. निद्राला करी तू लागू दे डोळ, दास वंदितो तो गण्या निळा, जो बाळा जो जो रे जो. दास वंदितो तो गण्या निळा, जो बाळा जो जो रे जो. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.